मित्रांनो, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मंजुळा मल्हारला सांगत असते कशा प्रकारे साहेबरावांनी जबरदस्तीने माझ्याबरोबर साखरपुडा उरकला. तेव्हा आता तिला त्या घटनेचे सर्व प्रसंग आठवू लागतात की साहेबरावाने मंजुळाला छान तयार व्हायला सांगितलं आणि गुरुजींना बोलवून साखरपुडा अगदी कुणाची परमिशन नसताना जबरदस्तीने उरकून घेतला. तेव्हा ते सर्व काही सांगत असताना मंजुळाला त्या आठवणीच नको असतात, परंतु मल्हारला सत्य सांगणं गरजेचं असतं की जेव्हा साखरपुडा सुरू होता तेव्हा मी त्याला खूप विरोध करत होते, परंतु साहेबरावांनी जबरदस्तीने माझ्याबरोबर साखरपुडा उरकूनच घेतला. मग त्यानंतर गुरुजींना त्याने सांगितलं की लग्नाचे विधीसुद्धा सुरू करा. लग्नाचे विधी आता गुरुजी सुरू करणार असतात, तेवढ्यातच मोठे सरकार म्हणजे साहेबरावांचे वडील तेथे आले आणि तेथे आल्यानंतर त्यांनी त्या होमामध्येच पाणी टाकलं. तेव्हा आता साहेबरावाच्या कानाखाली मारून साहेबरावाला जमिनीवर पाडून चांगलीच त्याला अद्दल घडवली. मोठे सरकार हे साहेबरावावर खूपच चिडतात आणि म्हणतात, अरे नाचणाऱ्या बाईच्या पायामध्ये फक्त चाडच शोभतं, घराचा उंबरठा ओलांडणं त्यांना शोभतच नाही. संसाराचं स्वप्न पाहण्याचा अधिकार नाचणाऱ्या बाईला नसतंच. आता मोठे सरकार पुन्हा खूपच चिडतात आणि मंजुळाला म्हणतात, अगं तू संसाराचं स्वप्न कधी बघायचं नाही, तू माझ्या मुलाला नादाला लावलं, तुला दुसरा कोणी भेटला नाही का, माझ्या नजरेसमोरून अगोदर निघायचं. असं म्हणून आता मोठे सरकार देखील आता मंजुळाला सर्व दोष देऊन तिला तेथून हाकलवून लावतात. तेव्हा मंजुळाच्या हा गाव आता जिव्हारी लागतो. हा अपमान तिलाच सहन झालेला नसतो, त्यामुळे ती आता लगेच तेथून निघून जाते. त्यावेळी मंजुळा गेली याचं साहेबरावाला खूपच वाईट वाटतं. तो काही बोलणार तितक्यातच मोठे सरकार पायातल्या पायथान साहेबरावाची चांगलीच धुलाई करतात. पुढे आता मोठे सरकार हे साहेबरावाला म्हणतात, अरे ज्या स्त्रीच्या, ज्या मुलीच्या आईबापाचा पत्ता नाही, खानदानाचा पत्ता नाही, त्या मुलीला सून म्हणून तू आमच्या घरात आणणार होतास का? मी एवढे काबड कष्ट केले आणि एवढा पैसा कमावला त्यासाठीच का? आता मंजुळाने हे बोलणं स्पष्टपणे ऐकलेलं असतं. मग त्यानंतर ती तेथून जाते. तेव्हा आता मल्हारला हे सर्व काही सांगत असताना मंजुळाला खूप वाईट वाटतं. तर मल्हार म्हणतो, पुरुषांना फूस लावणारी बाई, पुरुषांच्या आयुष्याची वाट लावणारी बाई आणि नंतर पुरुषांच्या चांगुलपणाचा फायदा घेणारी सुद्धा बाईच. आणि हे कोण असतात पुरुष, जसं काय जणू त्यांनी दुधात आंघोळ केलेली असते, असं मल्हार आता रागातच म्हणतो आणि मंजुळाबाईला म्हणतो, तुम्ही खूप सोसले. त्यावरती मंजुळा म्हणते, सर्व पुरुष तुमच्यासारखे नसतात साहेब, तुमच्यासारखे पुरुष असते तर बाईच्या वाट्याला एवढी फरफट आलीच नसती. त्यावरती मल्हार म्हणतो, अहो तुम्ही बोलायचं ना मग बाई, मोठ्या सरकारांचे हे सर्व आरोप तुम्ही स्वतःवर का घेतले आणि का ऐकून घेतले? ती आमच्याकडे दुसरा कोणताच पर्याय राहिला नव्हता, कारण त्यांचं काय चुकलं होतं तुम्हाला माहीत नसेल, पण त्यांनीच आम्हाला फड उभा करून दिला, त्याचबरोबर आम्हाला राहायला घर दिलं, दोन वेळचं जेवण त्यांनीच दिलं. मग त्या नाचणाऱ्या बाईलाच त्यांचा स्वतःचा मुलगा हा सून म्हणून घरात आणतोय, ह्या सरकारांना अजिबात आवडलेलं नाही. म्हणूनच माझ्याबरोबर लग्न करण्यासाठी त्यांनी स्पष्टपणे साहेबरावाला विरोध केला. आता मोठ्या सरकारांवरचा राग कुणावर काढायचा तर आमच्यावर. त्यांनी आमचा अख्खा फडच जाळून टाकला, असं आता मंजुळा म्हणते. आता मंजुळा ही पुढील घटना सांगू लागते की माझ्या आईने म्हणजे सगुणाने मला शिकवलं होतं की कसं माणसांना इशाऱ्यानेच हेरायचं की त्याच्या खिशातून पैशाची नोट आलीच पाहिजे. आम्ही दोघीही एकदा फडावर होतो आणि लावणीची प्रॅक्टिस करत होतो. तेथे 5-6 माणसंसुद्धा होती. मी तो फड पै पै करून कमवला होता. मग काही वेळानंतर आता जेव्हा साहेबराव तेथे आला त्याच्या माणसांसमवेत, तेव्हा तो म्हणाला की मोठ्या सरकारांनी आदेश दिला आहे की तुम्ही जो माझा अपमान केला आहे त्या अपमानाची भरपाई मी करणारच. आता साहेबराव एक मशाल, काडीची पेटी वगैरे सर्व काही घेऊन आलेला असतो. तेव्हा सगुणा रागातच त्याला विचारते, काय रे, हे कशासाठी आणलंस तू? तेव्हा तो म्हणतो, मोठ्या सरकारांनी आदेश दिलाय, त्यांनी तुमचा अपमान केला नाही पण तुम्ही त्यांचा केला. तुम्हाला आत्तापर्यंत त्यांनी जीवनदान दिलं, परंतु त्याच्या मुळावरच तुम्ही उठलात, म्हणून आता तुमचा हा फड राहणारच नाही, असं म्हणून आता त्याने लगेच फडाला आग लावली. तेव्हा आता मंजुळा आणि सगुणा या दोघीही खूपच घाबरतात आणि भीतीने लगेच बाहेर जातात. परंतु जाता जाता साहेबरावाला त्या दोघीही खूप बोलतात की तुझं कधीही चांगलं होणार नाही, आम्ही पै पै करून कमवलेला हा पैसा या फडासाठी लावला होता आणि तू त्याचं क्षणात होत्याचं नव्हतं केलं, मी आयुष्यभर तुला सोडणार नाही, असं आता मंजुळा आणि सगुणाने साहेबरावाला चांगलीच धमकी दिलेली असते. आता साहेबरावाबद्दलचा राग मंजुळा आणि सगुणाच्या डोळ्यात स्पष्टपणे दिसत असतो. त्या दोघीही ह्या जळणाऱ्या फडाकडे पाहून खूपच रडू लागतात. त्या दोघींना काही सुचत नसतं. पुढे आता मंजुळा म्हणते, आम्हाला वाटलं होतं मोठ्या सरकारांनी हे सर्व काही केलं, आमच्या मनात त्यांच्याबद्दलचा राग होता. मी लगेच त्यांना जाब विचारायला त्यांच्या वाड्यावर गेले. वाड्यावर गेल्यानंतर मोठे सरकार त्यांच्या रूममध्ये होते. आता मला पाहून त्यांचा राग अनावर झाला. ते मला म्हणाले, मी तुला सांगितलं होतं ना की अजिबात इकडे यायचं नाही, पुन्हा तुझं थोबाड मला अजिबात दाखवायचं नाही. त्यावरती मंजुळा आता रागातच म्हणते की मी न्याय करायला आले आहे आणि तुम्ही तो न्यायनिवाडा करावा असं मला वाटतं, असं म्हणून ती खूपच चिडते आणि म्हणते, जे काही तुम्हाला जाळायचं होतं तर मला उभी जाळायची ना, माझं काय राहिलं इथे, माझा फड का जाळला तुमच्या साहेबरावाने, असं म्हणून आता ती खूपच चिडते आणि पुढे म्हणते, मी तुम्हाला आणि तुमच्या त्या साहेबरावाला अजिबात सोडणार नाही. देवघरामध्ये तुमचा शेजारी माझ्या आईने फोटो लावला होता, कारण तुम्ही आम्हाला भाकर तुकडा द्यायचे, आम्हाला राहायला घर द्यायचे, देवासमान तुम्हाला मानलं, परंतु तुमच्या त्या लेकाने काय केलं? तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या साहेबरावाला अक्कल आली, परंतु तसं काही नाही आहे. तुमच्या साहेबरावाने आमचा अख्खा फड जाळून खूप मोठी चूक केली आहे. आमचा अख्खा फड जाळला ना, आता नुकसान भरपाईसुद्धा तुम्हीच द्यायची, कारण तुम्ही त्या साहेबरावाची बाजू घेताना म्हणून. मी तुम्हाला किती कळकळीने सांगितलं की प्लीज माझं एकदा ऐकून घ्या, तुमच्या मुलामध्ये आणि माझ्यामध्ये असं काही नाही आहे, परंतु तुम्ही तुमची मनमानी केली. आता मी माझी मनमानी करणार, तुमच्या साहेबरावाकडून मी भरपाई घेणार आणि ती भरपाई तुम्ही द्यायची आहे. आणि माझ्या फडामध्ये काम करणाऱ्या घरातील लोकांच्या चुली पेटवण्यासाठी मला हे करावंच लागेल. तर आता मंजुळा मागचा पुढचा विचार न करता तेथे असणारे हिरेच लंपास करते आणि पुढे जाते. तेव्हा मोठे सरकार धावतच तिच्याकडे जातात आणि तिच्या हातातून ती हिरे घेण्याचा प्रयत्न करतात, परंतु मोठे सरकार वर असणाऱ्या गच्चीवरून मंजुळाने धक्का दिल्यामुळे खाली पडतात, परंतु त्यांचा प्राण तेव्हा गेलेलाच नसतो असं मंजुळा आता लगेच मल्हारला सांगते. तर इकडे मल्हार आता मंजुळाला विचारतो, तुम्ही असं का म्हणालात, मग माझ्या हातून एक खून झाला आहे? त्यावरती मंजुळा म्हणते, कारण पोलीस स्टेशनमध्ये माझ्या नावाने तशी तक्रार आहे की ही खुनी आहे म्हणून. मोठे सरकार तर जिवंत आहेत, ते कोमात आहेत. प्रकरण वेगळंच काहीतरी होतं. मी हिरे चोरले त्याचा आरोप देखील माझ्यावरच त्यांनी लावला आहे. आता जर मी साहेबरावाचं ऐकलं नाही तर मोठ्या सरकारांना तो मारून टाकेल आणि सर्व त्यांना मारण्याचा आळ माझ्यावर येईल. पुढे आता मंजुळा म्हणते, मी अजिबात चोर नाही आहे, मी ते हिरे कधीच दिले. मग त्यांनी माझ्या आईला किडनॅप केलं. आईला सापडण्यासाठी मी जंगजंग पिछडलं, इकडे तिकडे शोधलं, परंतु आई कुठेही मला सापडली नाही. मग साहेबरावांनी एके दिवशी माझ्या पाठीमागे पुन्हा माणसं लावली आणि माझ्या आईला किडनॅप करून घेऊन गेल्यानंतर भिकाजीला सुद्धा त्याने घेरलं. आणि जेव्हा भिकाजीला किडनॅप केलं होतं तेव्हा त्याच्याकडूनच मग साहेबरावाला समजलं की मी इथे राहते. मग स्वराला सुद्धा त्या साहेबरावानेच किडनॅप केलं होतं. आणि मग त्यानंतर कोर्टात येऊन त्याने आपल्याला असं सांगितलं की मीच शुभंकरला पाहिलं होतं, त्याचबरोबर मीच स्वराला सोडवलं आहे, माझ्यासाठी त्याने या घरामध्ये एंट्री घेतली. आता मंजुळा मल्हारला पुढे रिक्वेस्ट करते की त्या स्वरावर साहेबरावाची सावलीसुद्धा पडायला नको, त्याच्यापासून तिला वाचवायलाच हवं. मल्हार म्हणतो, आता तिचा काय संबंध त्याच्याशी? आता मल्हारला ती पुढे सांगू लागते की नाही, माझ्यासोबत लग्न करून तो स्वराला देखील त्याच्यासोबत घेऊन जाणार आहे. चौफुल्याला पुन्हा फड बांधून तेथे तिला नाचवणार आहे. त्या साहेबरावाचा हा प्लॅन ऐकून मल्हारच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा त्याला आता खूपच राग येतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये मंजुळा ही साहेबरावाला चाकू घेऊन मारायला निघालेली असते. तेव्हा मल्हार म्हणतो, तुमच्यावर झालेल्या अन्यायाचा, जुलमाचा मी साहेबरावाला जाब विचारून प्रत्येक गोष्टीचा हिशोब घेणारच आहे. त्यामुळे ही लढाई तुमची एकटीची नाही तर आपल्या दोघांची आहे. मंजुळा आता खुश होते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.